झालेला आहे. पुन्हा गोधडी घेऊन संध्याकाळी, आता सध्या तरी लोडच लावलेले आहेत बाजूला, संध्याकाळी गोधडी येईल, त्या गोधडीला बरेच खिशे शिवलेले असतील आणि <laughs> त्याच्यामध्ये असेल काजू बदाम. ते काजू बदाम कमी पडले की टन्ना चिन्ना आणि ते काय काय येतं बाहेर नाही का, मग ते ढॅन डॅन कशा घंट्या आवडल्या ए फडणवीस असं हवंय काहीतरी आपल्यालाही मनोरंजनाला. आम्हालाही बोलायला विषय पाहिजेत किंवा आम्ही तरी कशावर बोलायचं, जरी हा गप्पा बसला तर आम्ही बोलायचं कशावर, हा पण आहे ना आमचाही पोटापाण्याचा प्रश्न आहे असं म्हणायला हरकत नाही. आमच्या सुशील कुलकर्णी दादा म्हटले त्याप्रमाणे की आम्ही काय करायचं म्हणजे हा असेल, संजय राऊत असेल, मडक्या तोंडाची सुष्मी असेल, ही जर लोक बरळली नाही तर आम्ही कशावर बोलावं, हा पण फार मोठा प्रश्न आहे. त्यामुळे आम्हा लोकांना सुद्धा विषय महत्त्वाचे असतात, कारण आम्ही चांगल्या लोकांवर बोलू शकत नाहीये. जरा कसे आहात सर्व, मजेत ना असायलाच हवे. तर चला, सगळ्यांच्या मनोरंजनाचा कार्यक्रम आजपासून पुन्हा चालू झालेला आहे आणि जरा नंगेचा अख्खं नंगे कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. सकाळी बसलाय, शाश्वती नव्हती. काल मला अंतरावली सराटीमधल्या काही लोकांचे फोन आले होते की ताई कदाचित बसणार नाही, कारण हवी तशी त्याला प्रतिसाद मिळत नाहीये आणि त्यामुळं कदाचित, कारण इतका जसा ओघ हवा आहे लोकांचा तसा नाहीये आणि खरंच नाहीये. आज सकाळी ज्या वेळेला तो बसला आणि त्याचे जे त्याच्यातलेच त्याचे जे दोन चाटू आहेत ते अजून तिथं पोचलेले नाही. एक चाटू पोचलेला आहे सोशल मीडियावरचा त्याचा, त्यांचे जे पर्सनल युट्यूबर्स आहेत ना चॅनल जरा नांगेची, त्यातले गुलगुल्या ते बुटकं ते तिथं अजून काही दिसले नाही, एक दिसलंय ते हिंडत होतं तिथं आपलं. तर आजपासनं चालू झालेला आहे मनोरंजनाचा कार्यक्रम आणि बघा, आणि मागणी तर पहिलीच केली आहे, सगळे सोयरे लागू करा. सगळ्यात प्रमुख मागणी आहे बरं का, सगळ्यात प्रमुख मागणी काय आहे, सगळे सोयरे लागू करा. हा, सगळे सोयरे लागूच झाले पाहिजेत ना, कारण कसे सगळे सोयरे आता ते कुणबी हैदराबाद गॅझेट प्रमाणे कुणबी प्रमाणपत्र द्या, म्हणजे वक्फ बोर्डाने सगळ्या जमिनी आमच्या घेऊन टाका, बरोबर ना. त्याचप्रमाणे हे पण लागू करा, आपलं सगळे सोयरे पण लागू करा. असं म्हणजे ज्या मागण्या कधी पूर्णच होणार नाहीत, ज्या मागण्यांना संविधानिक बेसच नाही, संविधान ज्या मागण्यांना मान्यताच देणार नाही, हा त्या मागण्या हा बाबा मागतोय आणि त्याला माहिती आहे ह्या मागण्या पूर्ण होणार नाही. म्हणजे काय झालेलं माहिती का, हे धरून मी बसायचं, मीडिया कुठेतरी मग याला उचलून धरतीये हा बसला की, आणि असं नाटक याचं चालू झालेलं आहे. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे माहिती का, 1000 लोक सुद्धा तिथे नाहीत.
1000 लोक सुद्धा तिथे नाहीयेत. ओढून ताणून काहीतरी दाखवणं लावलेलं आहे. आता जी लोक गेली आहेत ना त्यांना यांनी परमिशनच दिली नाही बसायची. ती लोक म्हटलीत की आम्ही पण बसणार आहोत, परंतु हा काल पण बोललेला आहे, हा आजही बोललेला आहे की कदाचित मी एकटाच उपोषण करेल. याचा अर्थ काय तर लोकांची त्याला सहमती नाहीये. जी लोक आहेत ती पेड लोक आहेत हे सगळ्यांना माहिती आहे, ती पेड मंडळी आहेत सगळी. आणि ज्या पद्धतीमध्ये मीडिया ह्याच्या अगोदर त्याला उचलून धरत होती तर तसं काही वातावरण दिसलं नाही. अगदी आपलं थोडंफार काय बोलतात ना ते एक प्रथा असं म्हणता येईल त्याला, म्हणून ते आपलं गेले थोडंसं नाही का घेतलंय आणि ते मीडियाने दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीमध्ये पुन्हा नाटक चालू झालेलं आहे. पुन्हा गोधडी घेऊन संध्याकाळी, आता सध्या तरी लोडच लावलेले आहेत बाजूला, संध्याकाळी गोधडी येईल, त्या गोधडीला बरेच खिसे शिवलेले असतील आणि <laughs> त्याच्यामध्ये असेल काजू बदाम असं काय काय. अगदी बरोबर अंकुश दादा, यास निषेध आहे की लवकरात लवकर तिथे काजू बदामची सोय करण्यात यावी. अगदी अगदी खरं आहे तुमचं, कारण ते काजू बदाम कमी पडले की टन्ना चिन्ना आणि ते काय काय येतं बाहेर नाही का, आपलं माहिती आहे तुम्हाला. मग ते ढॅन डॅन कशा घंट्या आवडल्या ए फडणवीस असं चालू होईल ते एकंदरीत. तर होईल लवकरच चालू ते. तर या उपोषणाला फक्त एक मनोरंजनाचा भाग म्हणून बघावा, त्याची फारशी काही कोणी दखल घेऊ नये. आणि बाकी चला हरकत नाही, आपलं नाही का हवंय काहीतरी आपल्यालाही मनोरंजनाला, आम्हालाही बोलायला विषय पाहिजेत किंवा आम्ही तरी कशावर बोलायचं. जरी हा गप्पा बसला तर आम्ही बोलायचं कशावर, हा पण आहे ना आमचाही पोटापाण्याचा प्रश्न आहे असं म्हणायला हरकत नाही. आमच्या सुशील कुलकर्णी दादा म्हटले त्याप्रमाणे की आम्ही काय करायचं म्हणजे हा असेल, संजय राऊत असेल, मडक्या तोंडाची सुष्मी असेल, ही जर लोक बरळली नाही तर आम्ही कशावर बोलावं, हा पण फार मोठा प्रश्न आहे. त्यामुळे आम्हा लोकांना सुद्धा विषय महत्त्वाचे असतात, कारण आम्ही चांगल्या लोकांवर बोलू शकत नाहीये. त्यामुळे हे विचित्र प्राणी आहेत आणि हे समाजाचा विध्वंस करत असतात. त्याच्यामुळे नक्कीच यांचं खंडन करणं हा आमचा काय म्हणतात अधिकार आहे, धर्म आहे आमचा, कारण आमच्या धर्माचं रक्षण करण्यासाठी आम्ही बोलतोय, हे तेवढंच महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीमध्ये आता चालू झालेलं आहे जे काय आहे ते. आणि अगदी बरोबर कपिल दादा, अगदी बरोबर. सरकार न दखल घेण्याचं कारण काय झालं, मला सकाळी सुद्धा एका दीदीचा फोन आलेला आहे. आता मी नवीन मोबाईल घेतला त्याच्यामुळं थोडा प्रॉब्लेम मला त्याच्यातमध्ये आता ते रेकॉर्डिंग वगैरे नाही माझ्या ह्याच्यातमध्ये, आता ते कुणाकडनं तरी एक्सपर्ट व्यक्तीकडनं ते रेकॉर्डर वगैरे घ्यावं लागेल आणि ते करावं लागेल चालू मला. तर काय झालं माहिती का, त्या सकाळी दीदीचा फोन आलेला आहे मला, जी पोलीस भरतीच्या प्रयत्न करते आणि ती सांगते, ताई फार आमच्यावर फार मोठा अन्याय होत चाललेला आहे. आणि तिने बरेच मला मुद्दे सांगितले, तर ती व्हॉट्सअपला टाकणार आहे संध्याकाळी, मी नक्कीच मांडेल. OBC आहे ती. आणि तिने त्यातनं की EWS मधनं मुस्लिम समाजाची इतकी मुलं ताई सगळ्यात जास्त म्हणजे बघा OBC, SCBC, आणखी काय म्हणजे आपलं सगळेच हे जे काय ज्यांना आरक्षणाचा लाभ मिळतो ना, ह्या सगळ्यात मध्ये जास्त जे फायदा कुणाला होत असेल आता तर तो मुस्लिमांना होतोय, असं तिने स्पष्टपणे सांगितलं. मग फक्त मुस्लिमांना आरक्षण मिळावं त्यासाठी जरांगेने अट्टहास केलाय का? कारण फक्त त्यांना जास्त लाभ भेटतोय. तर असं तिने तिचं गाऱ्हाणं मला सांगितलेलं आहे सकाळी, आणि वाईट वाटत होतं तिचं ऐकून की खरंच अरे हे काय होत चाललेलं आहे. तर याच्याकडे सरकारने लक्ष देण्याची फार गरज आहे. आणि EWS मध्ये मराठ्यांना सुद्धा, ज्या मराठ्यांना SCBC नकोय त्या मराठ्यांना त्यातनं लाभ घेऊ द्यावा असं मला वाटतंय. तर सरकारने लक्ष द्यावं त्याच्याकडे. बाकी काय नाटक चालू झालेलं आहे, मस्त एन्जॉय करा, नाटकाचा आनंद घ्या. आणि आता चालू होऊन जाईल 1-2 दिवसानंतर, दादा पाणी प्या, दादा पाणी प्या, दादा, असं चालू होऊन जाईल आता ते. आता दादा दादा पाणी प्या दादा, त्यात मध्ये एक इन मध्ये सटकन लावून ती हो हो मी नर्स आहे, मला माहिती आहे, दादाला पाणी द्या, असं हे चालू होऊन जाईल आता थोडंसं 1-2 दिवस. याचा पूर्णपणे सगळ्यांनी आनंदाचा उपभोग घ्यावा नाटकाचा, अगदी अगदी. तर अशा पद्धतीमध्ये याचं चालू झालेलं आहे आणि आम्हालाही चर्चेला विषय भेटलेला आहे. तर बघूया आता संध्याकाळपर्यंत काय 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 कुणाला काय कुणाला काय कुणाला काय बोलतंय बाबा, आणि त्याच विषयाला धरून आम्ही ही मुद्दे मांडणार आहोत. आणि चला हरकत नाही, तर आमचंही काम आज संध्याकाळपासून अगदी जोरात चालू होऊन जाईल. तर अशा पद्धतीमध्ये विनंती माझी, जे सुज्ञ लोक आहेत त्यांना माझी विनंती असेल, अजिबात याच्या नाटकामध्ये सहभागी होऊ नका, स्वतःवर गुन्हे दाखल करून घेऊ नका. ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत त्या मुलांना विचारा काय हाल आहेत त्यांचे, फार भयंकर परिस्थिती आहे. त्यामुळं याच्या नादी लागून तुम्ही अजिबात खड्ड्यात मध्ये जाऊ नका, मी असंच म्हणेल. मी तुम्हाला विनंती करेल की याने जितक्या मुलांचं वाटोळं करायचं तेवढ्या बऱ्यापैकी केलेलं आहे. बऱ्याच मुलांना मी म्हणते ना की बाबा त्यांना कदाचित नोकरी कुठल्या तरी एखाद्या आरक्षणामधनं मिळत असेल, कुणबी म्हणा किंवा SCBC म्हणा किंवा कुठल्या तरी, तर नॉन क्रिमिनल दाखला ज्या वेळेला त्यांना त्या ठिकाणी जोडावा लागेल ना, त्यावेळेला त्या मुलांना नोकरी लागणार नाही, कारण या बावळट माणसामुळे त्या मुलांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. अगदी बरोबर जगन्नाथ जाधव दादा, अगदी बरोबर. ह्याच्यामध्ये जे मला सांगा ना, याने याची मुलं का नाही बोलवली तिथं? निदान आजच्या दिवसापुरते तरी बोलवायची होती ना. VIP झाले त्याची मुलं आता. हा हा दुसऱ्यांना म्हणतोय घरात कोणीच ठेवू नका, सगळ्यांनी झाडून पुसून या. आणि तुझे पोरं रे बाबा, तुझे पोरं परीक्षा देतात नाही का? हा, कुणाला इंजिनियर व्हायचं, कुणाला डॉक्टर बनायचं, कुणाला काय व्हायचंय. चांगली मलाई खाऊन घेतली रे तू. आणि यांना म्हणतो प्या आता ताक. कळलं ना? दही हुसळलं, लोणी काढलं, आपलं ते बाजूला ठेवलं ना, आता म्हणतोय हो ताक तुम्ही लोक प्या. असं केलं यांनी नाही का, लोणी काढून घेतलं आणि आता हा म्हणतो सर्वसामान्यांना प्या तुम्ही ताक. तर बघा बाबा आता काय, जास्त ताक प्याल, जास्त प्याल ताक तर जुलाब लागतील. तर अशा पद्धतीमध्ये आज संध्याकाळपासून आपण नक्कीच सुरुवात करूया अगदी जोराने. विनंती आहे सर्वांना, जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. शेअर तर चॅनल आपलं झालंच पाहिजे व्हिडिओ, बरोबर ना? कारण मी जे बोलते ते सर्वसामान्यांच्या मनातल्या भावना असतात. आज तर एक देहूचे काका आहेत, ते माझ्या चॅनलला असतात, आता आहेत की नाही मला माहीत नाही, ॲडव्होकेट होते ते, त्यांनी सुद्धा कौतुक, म्हणजे वयस्कर लोकांनी माझं कौतुक करणं म्हणजे ही माझी पोचपावती आहे माझ्या कामाची. तर काकांनी खूप कौतुक केलं माझं की तुझं काम खूप छान आहे ताई, आणि अगदी सर्वसामान्यांच्या मनातल्या भावना तू व्यक्त होत असती. तर हो काका, अगदीच. तर चला हरकत नाही, मस्त का स्वस्त राहा, जगाने जगू द्या. संध्याकाळी पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. परंतु तुमची संगीताताई वानखेडे.